पंढरपूर मंगळवेढ्यासाठी वसंतनाना देशमुख घेणार वेगळा निर्णय. कासेगावातून वसंतनाना देशमुख विधानसभेचे रणशिंग फुंकणार. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन तसेच जिल्हा परिषद सदस्य वसंतनाना देशमुख यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे समजत आहे. उद्याच्या विचारविनिमय बैठकीत आपला निर्णय जाहीर करणार आहेत. त्यांनी निवडणूक रिंगणात उतरण्याचे धोरण ठरविल्यास त्यांचा हा निर्णय परिचारक गटासाठी मोठा धक्कादायक मानला जाणार आहे. ऐन लढाईत साथीदारांनीच पवित्रा बदलावा अशीच काही परिस्थिती परिचारक गटाची होणार आहे. यामुळे कासेगाव येथील त्यांच्या या बैठकीकडे सबंध तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. यंदाच्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीत माजी आमदार प्रशांत परिचारक यांना चांगले वातावरण असल्याचे सध्या तरी चित्र आहे. दिवंगत आमदार भारतनाना भालके यांच्या गटाचा काहीसा प्रभाव मतदारसंघात राहिलेला, यातच परिचारक समर्थकांचा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील आकडा आजही जसाच्या तसा आहे. यामुळे यंदाच्या निवडणुकीत त्याची जीत पक्की असल्याचे वातावरण मतदारसंघात झाले आहे. परिचारक गटाचे जिल्हा परिषद सदस्य, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन वसंत नाना देशमुख यांनी ऐनवेळी सवतास उभा करण्याचे धोरण स्वीकारले आहे. गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी ते त्यांचा निर्णय कासेगाव येथील जाहीर सभेत करणार आहेत. त्यांच्या या निर्णयाकडे सबंध पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. गेली अनेक वर्षे वसंत नाना देशमुख हे परिचारक गटाचे कट्टर समर्थक राहिले आहेत. स्वर्गीय आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी अनेक वर्ष निवडणुकांमध्ये यश मिळवले आहे. परिचारक गटातील पहिल्या फळीतील नेते म्हणून आजही ते परिचित आहेत. प्रशांत परिचारक चेअरमन असणाऱ्या पांडुरंग साखर कारखान्याचे ते व्हाईस चेअरमन आहेत. कासेगाव जिल्हा परिषद गटावर त्यांचे आजवर निर्विवाद वर्चस्व राहिले आहे. त्यांनी निवडणूक रिंगणात उतरल्यास परिचारक गटाला नक्की फटका बसू शकतो. यामुळे त्यांची ही उमेदवारी परिचारक गटासाठी डोकेदुखी ठरू शकते.